तर आज मी आली आहे यांच्या काकाकडे आणि प्रोग्राम होता, त्यामुळं सगळ्या बहिणी आल्या होत्या, यांच्या चुलत बहिणी वगैरे सगळे. आणि ही माझी लहान देराणी आहे, तिचे केस तुम्ही बघा किती लांब लचक आहे, लंबे आहे. ही पण माझी नणद आहे छोटी आणि ह्या पण नणदबाई आहे. तर आम्ही सगळे ब्लॉगमध्ये चला म्हटलं, त्या निमित्तानं सगळे येऊन जातात आणि मी विसरून गेली. बऱ्याच वेळची आलो होतो, गप्पा गोष्टी केल्या. बाकीच्या नणद माझ्या बाहेर गेल्या होत्या चहा पाण्याला. गावामध्ये पद्धत आहे बोलवायची आणि 14 एप्रिलच्या सगळं कुटुंब एकत्र आलं होतं, त्याच्यामुळं मग आम्ही आलो होतो. तर मला त्यांनी साडी दिली इथे आणि उभ्या उभ्या चालू होतो. सगळ्यांना जेवण होतं, सगळं कुटुंब एकत्र जेवण होतं, त्यामुळे सगळेजण आम्ही एकत्र आलो. तर मजा आली. आणि ही आहे माझ्या लहान देराची मुलगी, लहान देराची. तर गौरीपेक्षा छोटी म्हटलं तरी काही हरकत नाही, सगळ्यात छोटी तीच आहे. आणि या आहे माझ्या सासूबाई. त्यांना माहीत नव्हतं की मी व्हिडिओ काढत आहे, एकदम त्यांनी पदर घेतला. तर गावामध्ये ही पद्धत असते एकदम. माझ्या सासूबाई पण तशाच करायच्या. यांची काकू आहे ही. आणि या सगळ्या आहे माझ्या सासू, ज्याही आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल बसलेल्या, त्या माझ्या सगळ्या सासू लागतात. तर अशी फॅमिली छान सगळे एकत्र आलो आम्ही, सगळ्यांनी जेवण पण मस्त केलं आणि आता निघायची वेळ आली. ही आहे छकुली, हिला तुम्ही ओळखता, एक दोनदा माझ्या ब्लॉगमध्ये आली आहे. आणि आम्हाला जायचं होतं आज नागपूरला, तर सगळे एकत्र आलो होतं, त्यामुळे चांगलं वाटलं, सगळ्यांच्या ओळखी झाल्या. मी कदाचितच येत असते आणि अशीच फिरकी घेत होती मी माझी लहान देराणीची. तिची केसं ना खूप लांब आहे आणि खूप मस्त आहे, छान केस आहे तिचे, लंबे लचक मस्त.
चला आता निघालो आम्ही घराकडे. बघा ढोरं बकऱ्याचे आवाज, गावात कसे आवाज येते का. चला आता निघतो आम्ही सगळेजण. यांच्या देराच्या मैत्रिणी. <laughs> वेळ झाला, निघायचं होतं लवकर, पण खूप उशीर झाला.
जाणं झालं कॅन्सल, कारण का वातावरण खराब होतं, इकडे पावसाचं वातावरण होतं, तर त्यामुळं जाणं झालं आमचं कॅन्सल. तर आता चालली मी विहारामध्ये, गावातल्या विहारामध्ये. आता संध्याकाळी परित्राण असते आणि रोज एक महिना प्रत्येक घरातल्या कोण ना कोणी खीरचं वाटप असतो, परित्राण आणि खीर वाटप असतो, तर रोज असतो विहारामध्ये. तर आता चाललो आम्ही विहारामध्ये. तर ही बघा किती सुंदर बनेल बाबासाहेब आणि रमाईची सुंदर अशी जोडी इथे दिसत आहे तुम्हाला. आणि किती सुंदर तिथे त्यांना हार घातले होते. आजचा जो खिरीचा बेत होता तो आमच्या कुटुंबामधला होता, म्हणजे जे माझे लहान दीर आहेत, चुलत दीर आहेत, त्यांच्याकडला होता आणि उद्या आमच्याकडला आहे. तर त्यामुळे मग इथं ताई पूजा करत होत्या.
आणि ही माझी लहान देराची मिसेस आहे. तर आज तिचा बेत होता, जसं सांगितलं खीर बनवायचा. तर ताई इथं खीरीचे सगळं खीर वाटायसाठी आणि इकडे हे वंदना वगैरे सगळी झाली होती आणि बाहेर सगळेजणं बसले होते. त्यामुळं आतमध्ये ती आल्यानंतर पुन्हा मेणबत्त्या लावत आहे. पहिले पण लावल्या होत्या, पण आता पुन्हा सगळीकडे मेणबत्त्या लावत आहे. बाहेर पण तुम्ही बघितले आहे त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, 14 एप्रिलच्या बाहेर खूप सुंदर ज्योतिबा फुलेंची, गौतम बुद्धांची खूप सुंदर, बाबासाहेबांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तिथे पण मेणबत्त्या लावल्या तिने. आणि आता इथं खीर जे बाहेर बसलेले आहेत गावातील मंडळी जे येतात रोज संध्याकाळी विहारामध्ये परिवर्तन असते जसं सांगितलं. आणि प्रत्येकजण महिनाभर पौर्णिमा असेपर्यंत आपल्याकडून खीर वाटप करतो सगळ्यांना. तर सगळ्यांसाठी खीर काढत आहे इथे. आणि बघा गौरी इथे सगळ्यांना खीर देत आहे. आणि गावामध्ये बघा वेळातून वेळ काढून रोज लोक संध्याकाळी इथे येतात. इथे जे इथे सांगितलं जातं, गाणे म्हटल्या जाते बाबासाहेबांचे, चांगले विचार इथं मांडले जातात, वंदना घेतली जाते जसं मी सांगितलं तुम्हाला इथे. आणि सगळ्या बघा असं नाही का इथे सगळ्या एजेडच लोक आहे, सगळे मिक्स आहे. स्वयंपाक करून कोणी जसं टायमिंग इथं राहतो या टायमिंगला यायचं, तर सगळे आपल्या घरचं स्वयंपाक पाणी आटपून इथे येतात. तर असाच वेळ सगळेजणं काढतात, ते खूप चांगलं वाटलं बघून. आणि मी पण इथे आली होती तर मला पण छान वाटलं, मस्त वाटलं. इथे मी जसं तुम्हाला माहीत आहे मला बाबासाहेबांची सगळ्यांचे गाणे खूप आवडतात म्हणाला, तर इथे पण मी एक दोन गाणे म्हटले, पण ते रेकॉर्ड नाही केले, विसरली.
Six and a half hours later.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले आहे सकाळचे 7ला 10 कमी आहे, म्हणजे 6:45च्या जवळपास आहेच. आणि इकडे चालू आहे आमचा चहा, ब्लॅक टी आहे ना. मोठ्या जाऊबाई ब्लॅक टी करून राहिल्या, मस्त करते, काळा चहा चांगला करते. मग आमच्या गावामध्ये सकाळी सकाळी दूध भेटत नाही, 8 नंतर दूध भेटते है ना. तर आता निघत आहे. आम्ही काल जाणार होतो, पण काल काय म्हणते वातावरण बरोबर नव्हतं. म्हटलं चला मग आता सकाळीच निघू. आज सगळ्यांचे काम आहे, त्याच्यामुळे सकाळी 12पर्यंत नागपूरला पोचलं पाहिजे आम्ही. तर आता निघतो आणि कामं जे आहे घरी गेल्यावर करतो. तर जसं जमेल तसं तुम्हाला मग मी घरी गेल्यावर साड्यांचं पण.
3 hours.
चला फायनली आलो आम्ही नागपूरला. येणार आहे ये.
Welcome to Nagpur. <laughs> झोपीतच गेली सकाळ आपली याच्यात गाडीमध्ये.
आणि लवकर पोचलो, म्हणजे आम्ही 11:30पर्यंत घरी पोचलोसुद्धा होतो. आणि गाडी चालवणारे हे हे होते, त्याच्यामुळं गाडी व्यवस्थित आणि भीती राहत नाही. जेव्हा हे गाडी चालवतात ना, व्यवस्थित चालवतात. आणि म्हणून म्हटलं चला जास्त वेळ न करता, म्हणून लवकर सकाळी निघालो. तर बरोबर आम्ही 11:30ला नागपूरमध्ये पोचलो. आणि सकाळी सकाळीसुद्धा खूप ट्रॅफिक राहते जिकडे तिकडे, कारण का सकाळी कामावर जाणारे लोक असतात, त्यामुळे सगळं गाड्याची वर्दळ आणि तुम्हाला दिसत असेल ट्रॅफिक खूप होतं.
फायनली आलो घरी ना. आपल्या घरी आल्यावर जो सुकून भेटतो ना आपल्याला, जो आनंद भेटतो ना, तो कुठंच भेटत नाही. हे बघा, रूममध्ये पसारा बा कसा पडला आहे आणि आमच्या घरचा हा पसारा बा कसा लेटला घरात आलेला. गाडीमध्ये खूप आकडून बसून आलो आम्ही, म्हणजे आकडलो आम्ही गाडीमध्ये, सामान भरपूर होतं ना त्याच्यामुळे. एवढं सामान जास्त नेत नाही आपण, यावेळेस जास्त नेलं. तर चला आता पटपट कामं करते, आवरते. आणि आता वाजले आहे 11:15, म्हणजे आम्ही सकाळी 7:30ला निघालो आणि 11:15ला आम्ही घरी टच झालो. त्याच्यामुळे आज यावेळेस पहिल्यांदा गाडी एवढी फास्ट आणि व्यवस्थित आलो आम्ही, लवकर आलो. नंतर 1-1:30 तर वाजताच आम्हाला यायला आणि सकाळी निघालेलं कधी चांगलं राहतं. तर चला आता सगळ्या घरात तर तुम्हाला दिसत असेल पसारा भरपूर पडला आहे, तो सगळं आवरते आणि मग तुम तुम.